नमस्कार मित्रांनो, अकबर बिरबलाची गोष्ट तुम्हाला माहिती आहेच आहे की अकबराला खंडीभर अक्कल विकत घ्यायची असते, अक्कल हवी असते आणि ही अक्कल कुठे मिळणार हा प्रश्न त्याला असतो. म्हणून अकबर बिरबलाला सांगतो की मला खंडीभर अक्कल आणून दे. तेव्हा बिरबल काय करतो तर बिरबल हंडी घेतो, हंडी म्हणजे मटण हंडी नाही, हंडी. आणि या हंडीमध्ये भोपळ्याचा वेल लावतो. त्याला जेव्हा भोपळे येतात आणि भोपळा मोठा होतो तेव्हा तो वेल कापून टाकतो, म्हणजे भोपळा हंडीच्या आतमध्ये अडकून बसतो आणि मग त्याच्यावर कापड टाकून बिरबल अरब अकबराला म्हणतो की खाविंद हे घ्या, खंडीभर अक्कल आणलेली आहे, फक्त अट अशी आहे की अक्कल काढताना हंडी फुटली नाही पाहिजे. आणि अकबराला कळतं की हंडीमध्ये भोपळा आहे, पण भोपळा हंडी बाहेर काढायचा तर हंडी फोडायला पाहिजे. अकबर बिरबलाच्या गोष्टीवरनं आठवण झाली की दही हंडीऐवजी मटण हंडी खाणाऱ्यांना नशिबी मटणाच्या ऐवजी भोपळा आलेला आहे. आपले ज्येष्ठ चुलत बंधू उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊनही आणि ठाकरे ब्रँडवरची जमलेली काजळी दूर करूनही दोघांच्या नशिबी भोपळा आलेला आहे. त्यांना शशांकराव यांच्या शशांकराव पॅनल असेल, तसंच नितेश राणे, प्रसाद लाड आणि किरण पावसकर या तिघांच्या आपापल्या संघटना आहेत, त्यांनी एक सहकार समृद्धी पॅनल उभं केलं होतं. या दोघांनी मिळून प्रत्येकी चौदा आणि सात जागा जिंकलेल्या आहेत. सांगायचा मुद्दा हा की शशांकराव एक मे दोन हजार चोवीस रोजी भाजपात आलेले आहेत, ते भाजपात आहेत, पण ही निवडणूक त्यांनी त्यांच्या जी कामगार युनियन आहे त्यांच्या पॅनलतर्फे लढवली होती आणि भाजपानेही असं दाखवायचा प्रयत्न केला नव्हता की याच्यामध्ये भले शशांकराव यांचं पॅनल असेल किंवा मग प्रसाद लाड आणि नितेश राणे आणि किरण पावसकर यांचं महायुतीचं पॅनल असेल, हे आमचंच आहे ना, त्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. पण मराठी माणसासाठी एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंनी आणि ठाकरे बंधूंपेक्षा त्यांच्या पाळीव पत्रकारांनी ही निवडणूक म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची एका प्रकारे रंगीत तालीम असल्यासारखं चित्र उभं केलं होतं की कशा प्रकारे ठाकरे ब्रँड एकत्र आल्यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, मराठी माणसाचे कैवारी, मराठी माणसाचे प्रतिनिधी, महाराष्ट्राचे कैवारी एकत्र आल्यावर त्यांना हरवणं साक्षात मोदी शहांनाही अशक्य आहे अशा प्रकारचं चित्र त्यांनी निर्माण केलं होतं. त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे, त्यांच्या मटण हंडीमध्ये भोपळा निघालेला आहे आणि त्यामुळे देवाच्या काठीचा आवाज होत नसला तरी ती लागते जोरात आणि त्यामुळे ज्यांना मटण हंडी खायची होती त्यांच्या नशिबी भोपळा आलेला आहे. आता हा भोपळा का आला, कसा आला याची चर्चा होणं आवश्यक आहे, पण त्याच्याऐवजी चर्चा लगेच सुरू झाली. म्हणजे मी आश्चर्यचकित झालो की चहा बिस्किट मराठी पत्रकारांनी हेडलाईन अशी दिली की मध्यरात्री निकाल फिरला, शशांक राव यांच्या दोन जागा वाढल्या, भाजपाच्या जागा कमी झाल्या फेर मतदानात. आणि म्हणजे लोकांना कळलं नाही की काय झालं. तिकडे जे ठाकरे बंधूंचे शांतिप्रिय समर्थक, जे नवीन त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, त्यांनी तर कालच विजयोत्सव साजरा करायला सुरुवात केली होती की आता तर काही हरवणं शक्यच नाही आहे. आणि नंतर जेव्हा निकाल आला की एकवीस पैकी शून्य जागा मिळाल्या, की एकवीसशे एकवीस जागा इकडे गेल्या. आता आरोप होणं स्वाभाविक आहे की भाजपाकडे धनशक्ती असल्यामुळे त्यांनी बेस्टच्या कामगारांना, मराठी कामगारांना पैशांनी विकत घेतलं. प्रत्यक्षात जसा ठाकरे ब्रँड आहे आहे म्हणजे किती त्याची किंमत आहे ते आता या निवडणुकीत समोर आलंच, तसा राव ब्रँडही आहे. शशांक राव यांचे वडील शरद राव हे ज्येष्ठ कामगार नेते होते आणि ज्या बेस्ट कामगार सेनेचा हा सगळा भाग आहे, कारण लक्षात घ्या, BEST Bombay electric supply and transportation म्हणजे हे बेस्टचं खरं नाव आहे. आणि सुरुवातीला मुंबईतली वाहतूक असेल आणि वीज पुरवठा असेल हा बेस्टकडे होता. टाटा वीज निर्मिती करायची आणि बेस्टच्या मार्फत ही वीज दिली जायची आणि त्याला जवळपास पंच्याहत्तर वर्षाहून जास्त इतिहास आहे आणि ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कामगार नेते आणि ते वेगवेगळ्या पक्षांशी संबंधित राहिले होते. याच्यामध्ये जॉर्ज फर्नांडिसही असतील, याच्यामध्ये शरद रावही असतील, आता शशांक राव आहेत, हे सगळे त्याच्याशी निगडीत होते. आणि या बेस्टमधले जे काही पंधरा एक हजार कामगार आहेत त्यांच्या आर्थिक हितासाठी ही पतपेढी स्थापन करण्यात आली होती. कारण बेस्टमधली जी युनियन होती, बेस्ट कामगार सेना, ही अनेक दशकं शिवसेनेच्या आणि गेली काही वर्ष उबाठा सेनेच्या किंवा त्याच्या आधी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेच्या प्रभावाखाली होती.
या निवडणुका नऊ का अकरा वर्षांनी काहीतरी निवडणुका झाल्या, पण याच्यावर वर्चस्व होतं ते उबाठा सेनेचं वर्चस्व होतं. कारण शिवसेनेत उभी फूट पडली आणि एकनाथ शिंदेच्या सोबत बरेचसे आमदार आले असले तरी अशा काही ज्या कामगार युनियन वगैरे होत्या त्याच्यावर अजूनही उबाठा सेनेचा प्रभाव होता आहे आणि त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची होती. पण ही जी पतपेढी आहे तिचा जो भोंगळ कारभार होता त्याच्यातनं बेस्टच्या कामगारांचे पैसे घेऊन त्याचा गैरवापर करणं, त्याच्यातनं कुठेतरी रिसॉर्ट का काहीतरी गेस्ट हाऊस बांधलं त्याच्यात भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्याच्यानंतर जे बेस्टचे कामगार रिटायर झाले, निवृत्त झाले, त्यांना तीन तीन वर्ष त्यांची ग्रॅच्युइटी मिळेना. अर्थात त्याच्यात पतपेढीचा काही संबंध नाही, पण बेस्टचा जो भोंगळ कारभार होता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि या कामगार सेनेवर उबाठा सेनेचं त्यांच्या लोकांचं वर्चस्व असताना त्याला बेस्टचे मराठमोळे कामगारही कंटाळलेले होते. या कर्मचाऱ्यांनी या निवडणुकीत हे दाखवून दिलं की जो आमच्यासोबत काम करतो, आणि शशांकराव भाजपात आहेत म्हणून हे मी बोलत नाहीये, ते भाजपात नव्हते तेव्हा आणि शरदराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, ते ज्या पक्षाशी जोडले गेले होते आहेत त्याच्याशी मलाही काही देणं घेणं नाहीये. परंतु एक गोष्ट मात्र त्यांच्याबाबत बोलता येईल की त्यांचं अख्खं आयुष्य कामगारांच्या सोबत त्यांच्या लढ्यामध्ये, त्यांच्या संघर्षामध्ये गेलेलं आहे. त्या कामगार युनियनबाबत, त्यांच्या कामाबाबत मतमतांतर असू शकतील, वादविवाद असू शकतील, संप करण्याच्या धोरणाबाबत मतभेद असू शकतील, पण त्यांचं आयुष्य कामगारांसोबत गेलेलं आहे. आलिशान घरामध्ये राहून फेसबुक लाईव्ह करण्यात त्यांचं आयुष्य गेलेलं नाहीये. लंडनला सुट्टीसाठी जाणं आणि राज्यसभेवर अमराठी लोकांना पाठवणं, त्यांच्याबरोबर धंद्याचे संबंध प्रस्थापित करणं आणि मराठी माणसासाठी ब्रँड जपा हा, कारण ब्रँड गेला तर मुंबई उरणार नाही वगैरे अशा प्रकारच्या भावनिक राजकारणाला फोडणी देणं, त्याचा परिणाम काहीही होत नाही हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. खरं तर याबाबत देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया जेव्हा ऐकली तेव्हा त्यांनी अतिशय विनम्रतेने सांगितलं की आम्हाला या विषयाचं राजकारण करायचं नव्हतं, कारण हे एका महापालिकेच्या एका विभागाच्या कामगारांच्या पतपेढीची निवडणूक होती, म्हणजे किती छोटी निवडणूक होती. पण या पत्रकारांनी आणि त्या पत्रकारांना बिस्किट देणाऱ्यांनी तिचं असं काही एक चित्र उभं केलं की आता ही निवडणूक आणि ही निवडणूक जो जिंकेल मुंबई महानगरपालिका त्यांची, आणि मुंबई नगर महानगरपालिका जिंकली की महाराष्ट्र त्यांचा.
आणि यासाठी एका प्रकारे एकीकडे शशांकराव होते आणि दुसरीकडे प्रसाद लाड असतील, नितेश राणे असतील, किरण पावसकर असतील, हे भाजप आणि शिवसेनेत होते. त्यांनी त्यांनी आपापल्या संघटनांना एकत्रित करून त्यांनी देखील निवडणूक लढली, त्यांना सात जागा मिळाल्या. म्हणजे चौदा आणि सात आणि या दोघांना शून्य जागा मिळाल्या. त्याच्यात ते बहुतेक एकोणीस जागा उबाठा सेनेच्या प्रणित कामगार त्यांच्या पॅनलनी लढल्या आणि मनसे प्रणित लोकांनी दोन जागा लढल्या. तर मला असं वाटतं याच्यातनं हा जो निकाल आहे तो पुरेसा बोलका आहे. आणि मी असं नाही म्हणणार की हे जे झालं तशाच प्रकारे मुंबई महानगरपालिकेचे निकाल लागतील, कारण प्रत्येक निकाल हे वेगळे असतात, प्रत्येक निवडणूक वेगळी असते. पण या निमित्ताने जो नॅरेटिव्ह तयार करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे तो उघडा पडला. आणि दुसरी गोष्ट, लोक प्रत्येक गोष्टीत बोलत नाहीत, पण त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्याबाबतची नाराजी ते मतपेटीतूनही व्यक्त करतात. बाय the way, या निवडणुकांमध्ये मतपत्रिकांचा वापर झाला होता, बॅलेटचा वापर झाला होता आणि त्यामुळे कोणी ई व्ही एम हॅक केलं, मतदार यादी चोरली वगैरे अशा गोष्टी याच्यात होण्याची शक्यता कमी आहे. आता मराठी कामगारांनी पैसे खाऊन मतदान केलं, हा जर संदीप देशपांडेंना म्हणायचं असेल की बेस्टचे कामगार भ्रष्ट आहेत आणि पाचशे हजार दोन हजार रुपयासाठी त्यांनी आपली निष्ठा विकली, तर ते तसं म्हणू शकतात. बेस्टचे कामगार आणि एकूणच बाकी लोक त्याच्या बाबतीत निवडणुकीमध्ये, पुढच्या निवडणुकीमध्ये जो काही फैसला असेल तो करतील. आणि त्यामुळे या निमित्ताने मतपत्रिकांवरच्या निकालाचंही एक त्याचं एक सुतोवाच झालं. दुसरी गोष्ट, मुंबई महानगरपालिकेच्या आधी जे शड्डू ठोकणं चालू होतं त्याचीही वस्तुस्थिती समोर आली आणि भाजपा आणि शिवसेना यांच्या प्रणित कामगार संघटना आघाड्या, त्यांचे पॅनल त्या एकत्र लढू शकतात आणि जिंकू शकतात. अर्थात त्याच्यात त्यांना विजय मिळाला नाही, पण तुम्ही शशांक राव यांची मुलाखत आवर्जून ऐका. त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेता असतानाही या बेस्ट कामगारांच्या पतपेढीच्या सदस्यांच्या न्याय्य मागण्यांना पाठिंबा दिला होता, त्यांना त्यांनी उचलून धरलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्यावर आणि मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी कशा प्रकारे मदत केली होती. आशिष शेलार यांचंही नाव त्यांनी घेतलं, आशिष शेलार यांनी कशा प्रकारे पाठिंबा दिला होता. आणि म्हणून म्हटलं की आता जर माध्यमांना असं करायचं असेल की ठीक आहे, उबाठा सेनेला भोपळा फोडता आला नसेल, पण भाजपाचाही महाशक्तीचा म्हणजे भाजपने महाशक्तीचा पराभव झाला, सातच जागा मिळाल्या, तर त्यांनीही शशांक राव यांची मुलाखत आवर्जून ऐकावी.
आणि त्यामुळे हा जो सगळा नॅरेटिव्ह करण्याचा आणि नॅरेटिव्हच्या आधारे निवडणुका लढायचा जो प्रयत्न होता तो फसल्याचा आनंद होणं स्वाभाविक आहे. कारण भाजपाला हरवायचं तर जरूर हरवा, कारण प्रत्येक सत्ताधारी पक्षाला कधी ना कधीतरी पराभूत व्हायचंच आहे. लोकशाहीत हीच तर लोकशाहीची गंमत आहे. पण सत्ताधाऱ्याला पराभूत करायला मेहनत करावी लागते, काम करावं लागतं, ज्या लोकांची मतं हवी त्यांच्या प्रश्नाशी जोडलं जावं लागतं. माध्यमांच्या आधारे नॅरेटिव्ह तयार करून मतं मिळत नाहीत. एखादा मिळत असतील, कारण लोकही शेवटी कधी कधी फसतात. गेल्या वेळेला लोकसभेला फसले, पण दरवेळेला ते फसत नाहीत हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे मटण हंडीतल्या भोपळ्याचं भरीत करायचं का भाजी करायची का आणखीन काय करायचं हा निर्णय आता या ब्रँडेड लोकांना घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा एम एच फोर्टी एट.